रयत क्रांती संघटना वाळवा तालुका यांच्या वतीने या ठिकाणी तहसीलदार आणि प्रांत या दोघांनाही संतोष देशमुख हत्या प्रकरणाने हत्या प्रकरणी या ठिकाणी आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. या निवेदनामध्ये आम्ही महाराष्ट्र हा पुरोगामी विचारांचा महान महान विचारधारकांचा हा हा महाराष्ट्र, या महाराष्ट्रामध्ये मज्जालोक या गावचा सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी या ठिकाणी या नराधमाला या ठिकाणी फाशीची शिक्षा होईल आणि हा हा आरोपी या ठिकाणी याला लवकरात लवकर त्या ठिकाणी फास्ट कोर्टामध्ये त्या ठिकाणी त्याला दाखल करून त्या ठिकाणी त्याला शिक्षा झाली पाहिजे. याकरता आम्ही या ठिकाणी रयत क्रांती संघटनेच्या वतीनं या ठिकाणी निवेदन सादर केलेलं आहे. या ठिकाणी मी आमचे सर्वच रयत क्रांती संघटनेचे या ठिकाणी पदाधिकारी उपस्थित झाले त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर महाराष्ट्राचे माजी मंत्री आदरणीय सदाभाऊ खोत, आदरणीय सागरभाऊ खोत यांच्या माध्यमातून ही अशीच आमची विचारधारा या ठिकाणी नेहमी आपल्या सर्वसामान्य लोकांच्या पाठीशी राहील आणि या ठिकाणी हे निवेदन आम्ही या ठिकाणी सादर करतो.
संतोष देशमुख यांच्या हत्येचा रयत क्रांती संघटनेचा सदाभाऊ सदाभाऊ.